तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातल्या राजुरा मतदारसंघामध्ये सुद्धा वोट चोरी झाल्याचा आरोप केलाय. मोठा दावा त्यांनी या संदर्भात केला. आधी मतं वाढवली आणि त्यानंतर डिलीट केली जात आहेत असं ते म्हणाले. आयुक्त मत चोरींना पाठीशी घालतात असाही आरोप Rahul Gandhi यांनी केलेला आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान राजुरामध्ये मतं वाढवण्यात आली. तब्बल 6850 मतं वाढवल्याचा दावा Rahul गांधींनी केलाय. आधी मतं वाढवली होती, आता डिलीट केली जात आहेत असंही Rahul Gandhi म्हणाले. राजुरामध्ये हा प्रकार घडल्याचं, वोट चोरी झाल्याचं Rahul Gandhi दावा करतायत. राजुरामध्ये 6850 मतं आधी वाढवली आणि त्यानंतर आता ती डिलीट केली जात आहेत. राजुरामध्ये अजूनही बोगस मतदार आहेत. काँग्रेसचे नेते सुभाष धोटे यांनी हा आरोप केलेला आहे. सुभाष धोटेंचा या ठिकाणी पराभव झाला आहे. राजुरामध्ये अजूनही बोगस मतदार असल्याचा आरोप सुभाष धोटेंनी केलेला आहे. सुभाष धोटे काँग्रेसचे नेते आहेत. एकीकडे Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातल्या राजुरामध्येही वोट चोरी झाल्याचा आरोप केला असतानाच या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये मोठा दावा केला आहे. 6850 मतं आधी वाढवली आणि आता ती डिलीट केली जात आहेत असं Rahul गांधींनी म्हटल्यानंतर धोटेही यावर प्रतिक्रिया देतात. काय म्हटलंय धोटेंनी बघा.
प्रक्रियेमध्ये मी सर्वप्रथम राजुऱ्यामध्ये जेव्हा मतं वाढले त्या संबंधामध्ये निवडणुकीपूर्वीच माननीय कलेक्टर आणि SDO कडे तक्रार दिली होती. माझ्या तक्रारीनुसार त्यांनी 6853 मतं कमी पण केले, पण ते मतं कमी कोणते झाले आणि नंतर त्यानंतर सुद्धा 11,000 12,000 मतं होते, पण त्या निवडणुकीच्या धाकधुकीमध्ये आमचं काही लक्ष गेलं नाही. पण जेव्हा आमचे नेते माननीय Rahul Gandhi यांनी जो मुद्दा उपस्थित केला तेव्हा आम्ही सुद्धा मग थोडं कॉन्शियस झालो आणि आम्ही सुद्धा गावोगावी जेव्हा चौकशी करायला लागलो त्यावेळेस आम्हाला गडचांदूरला सुद्धा 1600 मतं जास्त आढळले, राजुऱ्याला सुद्धा आम्हाला आणखी 1200-1500 मतं जास्त आढळले. आता याची आम्ही डिटेल छानबीन करून आलेलो आहोत. परंतु जे मतं 6853 हे मतं बोगस असून जेव्हा डिलीट केले, पण ज्या माणसाने हे मतं एनरोल केले त्याच्यावर अजूनही निवडणूक आयोगाने कुठली कारवाई नाही केली. फक्त FIR नोंदवला, पण कोण आहे काय त्या शोध न घेता कारवाई नाही केली. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि निवडणूक आयोगाला वारंवार पत्रव्यवहार करतो आहोत, पण अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही.
61 लाखाची जी कॅश.
61 लाखाची जी कॅश सापडली त्या संबंधामध्ये आमच्या गडचांदूरमध्ये आमचे जे कार्यकर्ते होते त्यांनी ती कॅश रंगेहात पकडली, पोलीसला कळवलं. पोलीस कुठली कारवाई करायला तयार नसल्यामुळे आम्ही मेलवर निवडणूक आयोगाचे जे प्रतिनिधी होते त्यांना पण कळवलं. निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आले, त्यांनी पैसे गोळा केले, जमा केले, त्याच्यामध्ये FIR नोंदवला. त्या FIR मध्ये स्पष्ट असंपणे म्हटलेलं आहे की भाजपचे प्रत्याशी श्री देवरावजी भोंगळे आणि त्यांचे 4 सहकारी, त्या सहकारी नाव पण आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी FIR नोंदवला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.